खोडवा ऊस व्यवस्थापनाच्या या अद्भुत सफारीत आपलं स्वागत आहे. मागील भागात आपण खोडवा ऊसाचे महत्त्व आणि त्याचे फायदे पाहिले. आता आपण जाणून घेणार आहोत खोडवा ऊस व्यवस्थापनातील काही खास गोष्टी. तर तयार आहात ना? चला तर मग आपण पाहूया खोडवा ठेवताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्यात. फेब्रुवारी महिन्यापर्यंत तुटलेल्या ऊसाचाच खोडवा ठेवावा, कारण त्यानंतर घेतलेल्या खोडवा ऊसावर खोडकिडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर होतो. लागवडीच्या ऊसाचे उत्पादन हेक्टरी 100 टन आणि ऊस संख्या हेक्टरी 1 लाखापेक्षा जास्त असलेल्या ऊसाचाच खोडवा ठेवावा. खोडवा ठेवायची जमीन सुपीक आणि निचऱ्याची असावी. शिफारशीत असलेल्या ऊस जातीचाच खोडवा ठेवावा. काणी व गवताळवाढ या रोगांचा खोडवा ऊसातील प्रादुर्भाव टाळण्यासाठी उष्ण बाष्प प्रक्रिया केलेल्या त्रिस्तरीय बेणेमाळ्यातील शुद्ध बेणे 22 टीनची बीज प्रक्रिया करून ऊस लागणीसाठी वापरावे. दर 3 ते 4 वर्षांनी बेणे बदल करावा. खोडव्यामध्ये पाचटाचे आच्छादन म्हणून प्रभावीरित्या वापर करण्यासाठीची पूर्वतयारी ऊस लागणीपासूनच करायला हवी. यासाठी ऊसाच्या 2 सरींमधील अंतर कमीत कमी 4 फूट असावं. चला आता जाणून घेऊयात खोडवा राखण्यासाठी योग्य वेळ कोणती. ऊसाची तोडणी ऑक्टोबरपासून एप्रिल ते मे पर्यंत केली जाते. या ऊसाचाच खोडवा ठेवला जातो. जसजसा खोडवा राखण्यास उशीर होतो तसतसे खोडव्याचे उत्पादनही कमी होते. त्यामुळे ऑक्टोबर ते नोव्हेंबर या कालावधीतच तुटलेल्या ऊसाचा खोडवा ठेवल्यास अधिक उत्पादन मिळतं. बरं, आता सगळ्यात महत्त्वाचं, आधुनिक पर्यावरणपूरक खोडवा ठेवताना या गोष्टी अजिबात करू नयेत. शेतातील पाचट जाळायचं नाही. पाचट शेताबाहेर काढायचं नाही. पाचट एकाड एक सरीत ठेवणं हेही चुकीचं आहे बरं का. पाचटाचे तुकडे करणे किंवा कुट्टी करणे हेही करायचं नाही. बुडख्यांवर पाचट ठेवू नये. आंतरमशागत व मोठी बांधणी करणं हेही टाळावं. बगला फोडणे, जारवा तोडणे, पाण्याचा अतिवापर करणे हे सुद्धा टाळायचं आहे. रासायनिक खतांचा फोकून वापर करणं आपण टाळायचं आहे. आता जाणून घेऊयात खोडव्याची कार्यपद्धती. ऊस तोडणीनंतर शेतात पाचटाचे ढीग सर्वत्र समप्रमाणात पसरून घ्या. ऊसाच्या बुडख्यांवर असलेले पाचट सरीमध्ये दाबून लोटून घ्यावे व ऊसाचे बुडखे मोकळे करावेत. ऊस तोडणीच्या यंत्राने ऊसाची तोडणी केली असल्यास पाचटाचे आपोआपच लहान तुकडे होतात. जमिनीलगत हलकासा पाचटाचा थर सुद्धा तयार होतो.
याशिवाय बुडखे आपोआपच जमिनीलगत छाटले जातात, त्यामुळं पुन्हा छाटणी करावी लागत नाही आणि बुडख्यांवरील पाचटही बाजूला करावं लागत नाही. जमिनीवरील ऊसाचे मोठे बुडखे धारदार कोयत्याने जमिनीलगत छाटून घ्यावेत. त्यानंतर लगेचच 5 ml द्रवरूप ट्रायकोडर्मा 1 लिटर पाण्यात मिसळून तयार केलेल्या द्रावणाची फवारणी छाटलेल्या बुडख्यांवर करावी. शेतात सरीमध्ये ठेवलेल्या पाचटावर प्रति एकरी 50 किलो युरिया व 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेट टाकावे. त्यानंतर एकरी 5 किलो पाचट कुजवणारे जीवाणू, 2 किलो मायकोरायझा व 1.25 किलो स्फुरद विरघळविणारे जीवाणू तसेच 600 किलो बगॅसची राख ही 5 टन प्रेसमोड कंपोस्ट, ज्याला आपण मळी कंपोस्टही म्हणतो, या खतामध्ये मिसळून समप्रमाणात पाचटावरती पसरून टाकावं. लगेचच खोडवा उसाला पाटाने पाणी द्यावं. पाचटामुळं सुरुवातीस पाणी पोहोचण्यास वेळ लागतो, तरी सर्वत्र पाणी बसेल याकडं जातीनं लक्ष द्या. पाचट जास्त असल्यास जमीन ओली असतानाच सरीतील पाचट पायाने दाबून घ्यावं. पाचटाचा मातीशी संबंध येऊन हळूहळू कुजण्याची प्रक्रिया सुरू होते. पाणी दिल्यानंतर खोडवा पिकामध्ये गॅप किंवा नांग्या पडल्या असतील, ऊसाचे पीक विरळ दिसत असल्यास ऊसाची रोपे वापरून त्या नांग्या भराव्यात. खोडव्याला पाणी दिल्यानंतर 3 ते 4 दिवसांनी वापसा आल्यावर रासायनिक खतांची पहिली मात्रा द्यावी. ठिबक सिंचनाची सोय नसल्यास रासायनिक खतांची मात्रा देण्यासाठी पाडेगाव येथील मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्राने विकसित केलेल्या पहारीसारख्या अवजाराच्या साहाय्याने जमिनीत वापसा असताना 2 समान हप्त्यात विभागून द्यावी. पहिली खतमात्रा खोडवा ठेवल्यानंतर 15 दिवसांच्या आतच पूर्ण करावी. यासाठी पहारीने बुडख्यापासून 10 ते 15 सेंटीमीटर अंतरावर वरंब्याच्या बगलेत 15 ते 20 सेंटीमीटर खोल छिद्र घेऊन 2 छिद्रामधील अंतर 30 सेंटीमीटर ठेवून सरीच्या एका बाजूला पहिली खतमात्रा द्यावी किंवा ठिबक सिंचनाची सोय जर असेल तर विद्राव्य खते दर आठवड्यातून एकदा याप्रमाणे 45 हप्त्यांमध्ये ठिबक सिंचनातून द्यावी. ठिबक सिंचनातून विद्राव्य खते देण्याच्या वेळापत्रकानुसार निर्देशित आठवड्यात शिफारशीत युरिया, मोनोअमोनियम फॉस्फेट 12-61-0-0 व म्युरेट ऑफ पोटॅश या विद्राव्य खतांची मात्रा प्रत्येक आठवड्यात समप्रमाणात विभागून द्यावीत. माती परीक्षणानुसार सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता असल्यास एकरी 10 kilo ferrous sulphate, 8 kilo zinc sulphate, 4 kilo manganese sulphate व 2 किलो बोरॅक्स ही सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त खते 1:10 या प्रमाणात सेंद्रिय खतांमध्ये मिसळून 4 ते 5 दिवस सावलीत मुरवून मगच वापरावीत. त्याचबरोबर 24 किलो गंधकाची मात्रा देण्यासाठी एकरी 60 किलो गंधकयुक्त खतांचा वापर सेंद्रिय खतांमध्ये मिसळून करावा.
खोडवा पिकातील तण नियंत्रणासाठी आवश्यकतेनुसार खोडवा ठेवल्यानंतर 4 आठवड्यांनी ग्लायफोसेट 1 किलो क्रियाशील घटक प्रति एकर 200 लिटर पाण्यात मिसळून त्याची फवारणी तणांवरती करावी किंवा मेट्रिब्युझिन सेंकॉर अर्धा किलो क्रियाशील घटक प्रति एकर 200 लिटर पाण्यात मिसळून काळजीपूर्वक फक्त तणांवरच फवारणी करावी. यासाठी WFN 40V या आकाराचा नोझेल व प्लास्टिक हुड वापरावं. खोडवा ठेवल्यानंतर 45 दिवसांनी 1 एकर क्षेत्रावरती फवारणीसाठी 3 द्रावणे तयार करा. पहिले द्रावण हे 600 ग्रॅम 19-19-19 विद्राव्य खत, 150 ग्रॅम चिलेटेड सूक्ष्म अन्नद्रव्य आणि 300 ग्रॅम कॅल्शियम सिलिकेट हे 60 लिटर पाण्यामध्ये मिसळून तयार करा. त्यानंतर जिब्रालिक ॲसिड किंवा GAचे 40 ppm तीव्रतेचे द्रावण तयार करण्यासाठी 2.4 ग्रॅम GA त्याच्या विद्रावक द्रावणामध्ये मिसळून हे दुसरे द्रावण तयार करा. आणि तिसरे द्रावण म्हणजेच 6 BAचे 40 ppm तीव्रतेचे द्रावण तयार करण्यासाठी 2.4 ग्रॅम 6 BAच्या विद्रावक द्रावणामध्ये मिसळून तिसरे द्रावण तयार करा. त्यानंतर हे तयार झालेले दुसरे आणि तिसरे द्रावण पहिल्या द्रावणामध्ये मिसळून संयुक्त द्रावण तयार करा आणि या संयुक्त द्रावणाची फवारणी ऊसाच्या पानांवरती सकाळच्या वेळेत करा. खोडकिडीचा प्रादुर्भाव दिसून येताच एकरी 4 ट्रायकोकार्ड्स खोडवा पिकात लावावेत. तसेच पुन्हा 15 दिवसांच्या अंतराने दुसऱ्यांदा परत लावावेत. मात्र लक्षात ठेवा, या कालावधीत रासायनिक कीटकनाशकांची फवारणी अजिबात करायची नाही. खोडवा ठेवल्यानंतर 60 दिवसांनी प्रति एकरी 1 लिटर ॲसिटोबॅक्टर हे 100 लिटर पाण्यामध्ये मिसळून सकाळी लवकर ऊसाच्या पानांवरती फवारणी करा. वेलवर्गीय तण व्यवस्थापनासाठी 75 दिवसांनी 2,4-D तणनाशकाची मात्रा प्रति एकर 400 ग्रॅम 200 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. शेतकरी मित्रांनो, भेटूयात पुढच्या एपिसोडमध्ये, म्हणजेच खोडवा व्यवस्थापन भाग 3 मध्ये.